Times nine Marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या उक्तीप्रमाणे अकलूज येथे आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात एकशे एक्कावन्न रक्तदात्यांनी केलं रक्तदान. अकलूज नगर परिषदेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. मुख्याधिकारी दयानंद गोरे यांनी स्वतः रक्तदान करून कार्यक्रमाची सुरुवात केली. वेळापूरचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते उत्तमराव जानकर यांनी कार्यक्रमास सदिच्छा भेट दिली. त्यावेळी त्यांच्याबरोबर अक्षय वाईकर आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. सदर कार्यक्रमास तालुका प्रमुख संतोष भैया राऊत, अकलूज शहर प्रमुख अनिल बनपट्टे, माळीनगर शहर प्रमुख अरुण मदने, माळीनगर ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण डोईफोडे, बाळासाहेब भोसले, ग्राहक संरक्षण कक्ष तालुका प्रमुख उमेश जाधव, तालुका समन्वयक सतीश कुलाळ, तालुका सचिव चंद्रकांत देवकर, उपतालुका प्रमुख रामकृष्ण जाधव, वेळापूर शहर प्रमुख आप्पा कांबळे, पिलीव शहर प्रमुख योगेश देशमुख, अमर खंडागळे, जावेद शेख, विवेक देशमाने, माळशिरस शहर प्रमुख अशोक देशमुख, उपतालुका प्रमुख विजय रुपनवर, गटप्रमुख मिलिंद मोरे, रज्जाक मुलानी, गोरख पवार, लाला मगर, ज्येष्ठ शिवसैनिक ॲडव्होकेट पी व्ही कुलकर्णी, बापू मुंडफणे, दत्ता काशीद, विद्या साळुंखे, कुमार मॅडम, सचिन चव्हाण, दीपक दोरकर, गणेश काळे, रणजित अंबुरे, ओंकार वायकर, संतोष वझे, गोरख गोल्ड दीक्षित व शेकडो शिवसैनिकांनी सहभाग नोंदवला.